नमस्कार, मी Minal Bhaskar Dixit जॉयफुल एज्युकेशनमध्ये सगळ्या शिक्षकांचं, पालकांचं आणि माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांचं स्वागत करते. आज मी एका बागेमध्ये बसले बरं का, आणि या बागेमध्ये तीन मस्त मिस्किल मुलं माझ्यासोबत आहेत. याचं नाव आहे वीर, याचं नाव आहे समर्थ आणि माझ्या पाठीमागे उभा आहे तो रिहान. आज आम्ही ना एक अक्षरशः nonsense SONG म्हणणार आहे. पण nonsense SONG जरी असलं तरी त्या गाण्यामध्ये ताल आहे, सूर आहे आणि भरपूर आनंद भरलाय. बघूया काय गाणं आहे. चला समर्थ, आपण स्टार्ट करायचं.
हाँ.
अरे वा, क्या बात है. मी आधी म्हणणार, माझ्या मागनं तुम्ही म्हणायचं. ओके. मैंने तीन चीजें देखी,
मैंने तीन चीजें देखी,
मैंने तीन चीजें देखी,
मैंने तीन चीजें देखी,
हाँ हाँ तीन चीजें देखी.
हाँ हाँ तीन चीजें देखी.
एक बाग में था आलू,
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 उस पे बैठा था भालू,
उस पे बैठा था भालू,
उस पे बैठा था भालू,
उस पे बैठा था भालू.
आलू भालू दोनों चालू,
आलू भालू दोनों चालू,
आलू भालू दोनों चालू,
आलू भालू दोनों चालू.
मैंने तीन चीजें देखी,
मैंने तीन चीजें देखी,
हाँ हाँ तीन चीजें देखी.
हाँ हाँ तीन चीजें देखी.
बसा. या गाण्यामध्ये nonsense गोष्टी काय आहेत? तर काय, एका बागेत तीन गोष्टी बघितल्या, या nonsense आहेत. पण आलू, भालू आणि चालू, गाणं जरी हिंदी भाषेचं असलं तरी या तीनही शब्दांमध्ये मराठी भाषेतलं यमक जुळलेलं आहे. आणि या शब्दांमुळे काय झालं, त्या वाक्याला, शब्दाला ताल आणि सूर निर्माण झाला आणि मुलांनी मज्जा केली. अशी अनेक nonsense गाणी जर आपल्याला ऐकायची असेल आणि मुलांना आनंद द्विगुणित करायचा असेल तर नक्की कार्यशाळेला भेट द्या. कार्यशाळा आहे एकवीस डिसेंबर शनिवार रोजी महावीर नगर, आधारिका हॉल, कांदिवली पश्चिम येथे. आणि माझ्यासोबत अजून काही धमाल गाणी घेऊन येत आहेत श्वेता फडके. धन्यवाद.